देशातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कृषी क्षेत्रासाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. कृषी पायाभूत सुविधा निधी आता एक लाख कोटी रुपयांवरून थेट दोन लाख कोटी रुपये करण्यात आला आहे. हा निर्णय सेवा तीर्थ कार्यालयातून घेतलेला पहिलाच मोठा निर्णय मानला जात आहे. यातून सरकारने शेतकऱ्यांच्या गरजांना सर्वोच्च प्राधान्य दिल्याचा स्पष्ट संदेश दिला आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना नेमके कोणते फायदे मिळणार आहेत ते आता थोडक्यात समजून घेऊया. पहिला फायदा, शेतकऱ्यांना थेट दिलासा. हा निधी वाढवण्याचा निर्णय म्हणजे कृषी क्षेत्रातील दीर्घकाळापासून असलेल्या समस्या सोडवण्यासाठी उचललेले मोठे पाऊल आहे. साठवण, वाहतूक, बाजारपेठेतील अडचणी यावर कायमस्वरूपी उपाय होण्याची आशा यामुळे निर्माण झाली आहे. दुसरा फायदा, कृषी मूल्य साखळी मजबूत होणार. पिकाच्या पेरणीपासून ते थेट ग्राहकापर्यंत पोहोचण्याच्या संपूर्ण प्रक्रियेत सुधारणा केली जाणार आहे. साठवणूक, वाहतूक आणि प्रक्रिया उद्योग मजबूत झाल्यामुळे पिकांची नासाडी कमी होईल आणि शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला चांगला दर मिळण्याची शक्यता वाढेल. तिसरा फायदा, ग्रामीण भागात पायाभूत सुविधांचा विकास. निधी दुप्पट झाल्यामुळे गोदामे, अन्न प्रक्रिया उद्योग आणि आधुनिक शेतीपूरक सुविधा उभारण्यास मोठी मदत होणार आहे. याचा थेट फायदा ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना होणार आहे. चौथा फायदा, आर्थिक पाठबळ आणि कर्ज सुविधा. हा निधी कर्जाच्या स्वरूपात उपलब्ध असल्यामुळे शेतकरी, शेतकरी गट आणि कृषी उद्योजकांना अधिक भांडवल सहज मिळू शकणार आहे. यामुळे शेतीसह संपूर्ण ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे. एकूणच पाहता कृषी पायाभूत सुविधा निधी दोन लाख कोटी रुपयांपर्यंत वाढवण्याचा निर्णय हा शेतकऱ्यांच्या भविष्याला बळ देणारा, उत्पन्न वाढवणारा आणि ग्रामीण विकासाला गती देणारा एक ऐतिहासिक निर्णय मानला जात आहे.